बेहदची परम महाशांती. आज बापूजी आपल्याला भगवद्गीतेचे सार समजावून सांगत आहेत. श्रोते हो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गीता ज्ञान सर्वशास्त्र शिरोमणी आहे. म्हणूनच आज आपण बापूजींच्याकडून भगवद्गीतेतील ज्ञानाचे सार जाणून घेऊया. हा संवाद अनंतभाईंचे प्रश्न आणि बापूजींची उत्तरं अशा स्वरूपात असणार आहे. आता अनंत भैया बापूजींना परमशांती म्हणून त्यांचे स्वागत करत आहेत. ते पुढे म्हणतात की बापूजी, आज आम्ही आपल्याकडून कमीत कमी शब्दांमध्ये लोकांचे समाधान व्हावे यासाठी भगवद्गीतेचे सार जाणून घेऊ इच्छित आहोत. तसेच गीतासार आणि बेहद ज्ञान यांना एकत्र करून असे ज्ञान आमच्या बुद्धीमध्ये दृढ करायचे आहे, जेणेकरून कुठल्याही अशा संभ्रमावस्थेत या ज्ञानाच्या आधारावर मार्ग काढून पुढे जाता येईल. केवळ भावनांच्या आधारावर निर्णय न घेता ज्ञानाच्या आधारावर निर्णय घेता आला पाहिजे. यावर अधिक माहिती तुम्हीच सांगा बापूजी. बापूजी आता उत्तर देतात की असे पहा, जेव्हा एखादा मनुष्य भावनांच्या आधारावर कर्म करतो किंवा निर्णय घेतो तेव्हा निश्चितच तो निर्णय चुकीचे फळ देतो, तसेच आपले नुकसान करतो. म्हणून भावनांच्या आधारावर कधीच निर्णय घेऊ नयेत. आपल्याला बेहदचे ज्ञान असे सांगते की आत्म्याने नेहमीच आत्मस्वरूपात राहून भावातीत कर्मातीत होऊन निर्णय घेतला पाहिजे. आपण जे कर्म करणार आहोत ते नीतिमत्तेला अनुसरून योग्य की अयोग्य हे पटकन ठरवून मगच कृती केली पाहिजे. मी आत्मा आहे आणि माझ्या आत्म्याच्या सद्गतीला हे कर्म जर बाधा आणणारे असेल, मग कदाचित ते कर्म आपल्या देहाच्या सोयऱ्यांच्या आप्तेष्टांच्या विरोधात असेलही, तरीसुद्धा निग्रह करून तो निर्णय आपण अंमलात आणला पाहिजे. असाच निर्णय श्रेष्ठ आणि आत्महिताचा मानला जातो. आता अनंत भैया पुढे म्हणतात की हो बापूजी, सोप्या भाषेत आपण असे समजून घेऊ की गीतेनुसार माइंड बॅलन्स करून निर्णय घेतला गेला पाहिजे. आनंद किंवा दुःख यांचा अंमल असताना असे निर्णय घेणे टाळावे. म्हणजेच आपण भावनांच्या अंमलाखाली निर्णय घेतला असता होणारे नुकसान टाळण्यासाठी माइंड बॅलन्स करूनच निर्णय घ्यावा, असे गीतेमध्ये सांगितले आहे. बरोबर ना? बापूजी म्हणतात, कधीतरी आत्मा अत्यानंदाने एखाद्याला शब्द देऊन बसतो, जसा दशरथ राजाने राणी कैकेयी हिला दिलेला होता, ज्यामुळे पुढे पश्चाताप करण्याची वेळ आली ना सर्वांच्यावरती, म्हणजेच विकर्म तयार झाले ना. कधीतरी दुःखाचा अतिरेक असताना घेतलेला निर्णय एखाद्यावर अन्यायकारक होऊ शकतो, म्हणजेच पुन्हा विकर्म होऊ शकेल. तसे पाहिले तर आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे? तर जीवन जगण्याची अशी कला जिथे आत्मा भावातीत कर्मातीत होऊन सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन केवळ आत्मस्वरूपातच राहून कर्म करतो. कर्म केल्यावर लगेच बुद्धीने त्याचे फळ इदं न मम म्हणून निराकार बेहद परमात्म्याला अर्पण करून टाकतो. मी एकेकाळी इन्कम टॅक्स वकील होतो असे बापूजी म्हणतात. तेव्हा मी अतिशय जवळून पाहिले की अनेक धनाढ्य लोक जी मी आणि माझे यामध्येच मशगूल असायचे, त्यांच्यावर रेड झाल्यानंतर आणि त्यांचे पैसे आणि माया काढून घेतल्यानंतर त्यांची जी दशा व्हायची ती दयनीय असायची. हे धनाढ्य पैशांची माया असताना कोणतेही कर्म करायला मागे पुढे न पाहणारे, पैसे गेल्यानंतर मात्र केवळ आपल्या कर्मासाठी पश्चात्ताप करतानाच दिसायचे. म्हणूनच कर्म करण्याआधीच विचार करा, कर्म करून विचारात पडू नका. स्वतःला स्थितप्रज्ञ अवस्थेत कायम करा. नेहमीच शांत आणि स्थिर राहा. कोणतेही कर्म असे करू नका की ज्यामुळे तुम्ही कर्मबंधन यामध्ये अडकून पडाल. अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी, जसे गीतेमध्ये सांगितले आहे की मनातील सुख आणि दुःख यांच्या पलीकडे जाऊन कर्म करा आणि निर्णय घ्या. काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार याने प्रभावित होऊन कोणताही निर्णय घेऊ नये. बापूजी म्हणतात, असे पहा की हे जे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार हे पाच मनाचे विकार आहेत. हे सर्व ज्ञानी आत्मा जाणत असल्याने ते या बाबतीत फार सावध असतात. या विकारांनी ग्रासित व्यक्ती लोभ, मोह यांच्यामुळे भरपूर पैसे किंवा माया गोळा करतो की ज्याच्यामुळे त्याच्या सात पिढ्या बसून खातील आणि पैशाच्या जोरावर अरेरावी करून आयुष्य जगतो. पण आयुष्याच्या शेवटी मात्र त्याला आठवते की आपण मोहापायी वाममार्गाने भरपूर पैसा कमावला, पण आता माझी मुलं, नातवंड वाटेल तसे पैसे उधळत आहेत. आत्मा विचार करतो की मी आयुष्यभर कमावलेले पैसे हे लोक असेच संपवून टाकतील आणि त्याला पश्चाताप होतो. या अर्धवट इच्छेपायी तो भूत होऊन जातो. या उलटसुद्धा एखाद्या आत्म्याने सत्कर्माने पैसे कमावले असतील पण त्याने कधी कुठला दानधर्म केलेला नसेल तरीसुद्धा तो या हेतूनेच दुःखी होतो की मी मेहनतीने कमावलेले पैसे माझी मुले पापकर्म करण्यामध्ये उधळत आहेत. त्यामुळेच त्या आत्म्याची मरणोत्तर सुद्धा सद्गती होत नाही. एखादा आत्मा ज्याचा मोह अजून एखाद्या मनुष्य किंवा प्राण्यांमध्ये गुंतलेला असेल तो मरणोत्तर अंतमती सोगती या नियमाने पुढचा जन्म त्या राजकारणी किंवा व्यावसायिक किंवा मग प्राण्यांवर जीव असेल तर प्राण्यांचा जन्म त्याला मिळेल. म्हणून नेहमी आत्मस्वरूपात राहून कर्मफळ परमात्म्याला अर्पण करून कर्म झाल्यावर बुद्धी उपराम राहिली पाहिजे. म्हणून षटविकार यांच्यापासून दूर राहण्यासोबतच कामी, मोही अशा भक्ती मार्गातील गुरूंच्यापासून सुद्धा लांब राहिले पाहिजे. भक्ती मार्गावरील मनुष्यांनी सुद्धा सावधपणे भक्ती केली पाहिजे. आपण मात्र ज्ञानमार्गातील बेहदचे आत्मे आहोत. आपल्या श्रेष्ठ कर्माने आपण परम परम परमात्मा होऊ शकतो. आत्मस्वरूपात स्थिर होऊन आपल्याला परम महाशांतीच्या लहरी पसरवायच्या आहेत. लहरी पसरवल्याने आपण श्रेष्ठ भाग्य तयार करतो आणि त्यामुळे आपल्याला पस्तवायची पाळी मात्र कधी येत नाही.
आता अनंत भैया पुढे विचारतात, बापूजी आता आपण निष्काम कर्मयोग याबद्दल बोलूयात. आपला कुठलाही निर्णय कर्मफळाशी निगडीत असू नये. बापूजींनी तसेच गीतेमध्ये पण सांगितलेले आहे की आपल्याला केवळ कर्म करायचे आहे आणि फळ मात्र परमात्म्याला अर्पण करायचे आहे, ज्यामुळे आपले कर्मबंधनाचे अकाउंट शून्य राहील. बापूजी यावर म्हणतात की असे पहा की कर्म आणि कर्मयोग यामध्ये जमीन अस्मानाचे अंतर आहे. सामान्य मनुष्य बहुतेक वेळा फळाच्या आशेनेच कर्म करत असतो. जसे मी डॉक्टर झालो तर इतके पैसे कमवेन आणि मी सी ए झालो तर त्यापेक्षाही जास्त पैसे कमवेन असा विचार माणूस करतो. आणखीन मी जर राजकारणात गेलो तर मी नाव, पैसे आणि पावर सगळ्यात गब्बर होईन असेही त्याला वाटते. या उलट गोरगरिबांची सेवा करण्याच्या हेतूने जर व्यवसाय निवडला आणि कुणाचीही लुबाडणूक न करता उपजीविकेसाठी पैसे कमावले तर ते निष्काम कर्मयोग या श्रेणीमध्ये मोडतील. नेहमीच कर्मामागचा हेतू तपासून पाहिला पाहिजे. निष्काम कर्मयोग केल्यावर आत्म्यामध्ये परम पावर येते आणि आत्मस्वरूपात निष्काम होऊन कोणतेही कर्म केल्यावर ते आपोआप ईश्वरचरणी रुजू होते किंवा त्यायोगे देशसेवासुद्धा होते. कर्म करण्यामागे असलाच तर मानवसेवा, देशसेवा आणि विश्वपरिवर्तन हा उदात्त हेतू असावा. पण आजकाल असे काही वातावरण मला कुठेही दिसत नाहीत असे बापूजी म्हणतात. यावर अनंत भैया बापूजींना विचारतात की बापूजी, आता परमशांती मंत्राच्या सहाय्याने वातावरण बरेच सात्विक होऊ लागले आहे, कारण सर्वजण जाणतात की प्रकृतीत सुधारणा होऊ लागली आहे. कारण आता विनाशाच्या उंबरठ्यावर असताना बदल केल्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही आहे. यावर बापूजी म्हणतात की बघा, जी काही हरवण्याची भीती आहे, मनुष्याची जी परिस्थिती आहे, आज मनुष्याकडे गाडी, बंगला सगळं काही आहे. जे काही आहे ते हरवण्याची भीती असते, म्हणून प्रत्येक क्षणाला मी काय करू यातच तो जगत आहे. मन तर एका सेकंदात किती वेळेस विचार करते, म्हणून मनुष्याला ज्ञान पाहिजे आणि आपल्या स्टेटसची जी जिम्मेदारी माणसांना आहे त्याची चिंता करायला नको. सगळ्यात आधी तर सुखी व्हायचे आहे, माणसांच्या पलीकडे जायचे आहे, म्हणजे आपल्याला आत्म्यामध्ये रमायचे आहे. दुसरे आहे देह आणि देहसंबंधी जितकं शक्य होईल तितकं त्यांच्यापासून मनाने दूर राहणे, आत्मस्वरूपात स्थित राहणे, आत्मस्वरूपात स्थित राहून परमात्म्याकडून पावर घेणे. आणि जे काही मी सांगितले ते भावातीत, कर्मातीत, गुणातीत आहे ना, तर भावातीत बनून निर्णय घ्यावे, कर्मातीत बनावे. कर्म करत असताना ते कर्म निष्काम कर्म करावेत, चांगले कर्म करायचे, श्रेष्ठ कर्म करायचे, भावना आणि गुणांच्या पलीकडे जाऊन काम करायचे आणि गुणातीत म्हणजे गुणांच्या पलीकडे सुद्धा जाऊन काम करायचे आहे. असे गुण, असे कर्म करावे जे गुणांमध्ये सुद्धा येत नाहीत. गुणांच्या पलीकडे, गुणांपेक्षा सुद्धा वरती असे कर्म करायचे की ते गुन्ह्यामध्ये समाविष्ट होणार नाहीत.
जर ते गुणातीत, कर्मातीत, भावातीत बनले तर त्याचा आत्मा इथे धर्तीवर सुद्धा परमानंद स्वरूपाचा अनुभव करेल. आत्मा सर्वांचे कल्याण करण्यासाठी जेव्हा कर्मातीत अवस्थेत जात असतो तेव्हा पुण्याचे फळ जमा होत असते. पुण्याचे फळ इथेच मिळत असते. तर आत्म्याची मनमनाभव अशी स्टेज चांगली बनत असते. त्याचे मन नेहमी परमात्म्यामध्ये तल्लीन झालेले असते आणि ते श्रेष्ठ कर्म करत असते. अशा आत्म्यांचे मन वाईट कर्मामध्ये फसत नाही, कारण की त्याला चांगले काय वाईट काय हे समजलेले असते. तो भावनेच्या आहारी जाऊन कोणतेही कर्म करत नाही. म्हणूनच आत्म्याची स्टेज कर्मातीत, भावातीत, गुणातीत स्टेज बनली पाहिजे. ज्ञान हेच सांगते की आत्मस्वरूप बना. अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी पुढे आहे belief and faith are the most important, without faith is useless. म्हणजे आपण जे काही निर्णय घेत आहोत किंवा आपण जीवनामध्ये जगत आहोत त्यामध्ये परमात्म्यावर जी आपली श्रद्धा, दृढ विश्वास आहे तो जरी नसेल, परंतु आपण जे काम करत आहोत त्यावर आपली पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे. त्या सत्याच्या आधाराने आपल्याला चालायला हवे. तर जो आपला निर्णय आहे, जे कर्म आपण करणार आहोत ते सार्थक होईल. आपले काय मत आहे बापूजी? तर बापूजी म्हणतात की बघा, इथे तर गीतेच्या ज्ञानावर चर्चा करत आहोत ना आपण. भगवानांनी जे गीता ज्ञान दिलेले होते ना, त्यातले सार काय आहे यावर आपण चर्चा करत आहोत, ठीक आहे ना? तर भगवानांनी गीतेत जे दोन शब्द सांगितले ते खूप छान सांगितले आहेत. कर्माला जाणून घ्या आणि कर्माची गोष्ट तर झाली, आणि निष्काम कर्म, भावातीत, कर्मातीत, गुणातीत होऊन कर्म करत करत माझे स्मरण करा असे भगवानांनी आपल्याला सांगितले. आणि नंतर असे म्हटले की तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा की मी एक आत्मा आहे आणि आपण स्वतःला जाणून घ्यावे, स्वयंला जाणून घ्यावे, स्वपरिवर्तन करून आत्मस्वरूप बनावे. तू मला म्हणजे परमात्म्याला मानावे, तू मला शरण यावे. गीतेमध्ये काय म्हटले आहे की तू सर्व धर्म परित्यज मामेकम शरणम व्रज, म्हणजे तू मला शरण ये, तू आत्मस्वरूप बनून मला म्हणजे परमात्म्याला स्मरण कर आणि मी तुला अंतिम क्षणी सर्वोच्च परमधामामध्ये घेऊन जाईन. तर इथे जे गीतेचे ज्ञानाचे जे सार आहे, एक तर कर्मयोगी जीवन जगायचे आहे. इथे म्हणजे गीतेमध्ये कर्मयोगी जीवन हे श्रेष्ठ जीवन सांगितलेले आहे. गीतेमध्ये म्हटले आहे की गृहस्थाश्रम हाच सर्वश्रेष्ठ आश्रम आहे. घरगृहस्थीत राहून कर्मयोगी बनायचे आहे. कर्मयोगी म्हणजे कर्म करत करत परमात्म्याच्या स्मरणामध्ये राहायचे आहे. त्यामुळे कोणतेही कर्म वाईट कर्म बनणार नाही आणि निष्काम कर्म करायचे आहे.
अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी यांनी इथे अतिशय छान गोष्ट सांगितली की हे अर्जुना, तू सामान्य माणसासारखे वर्तन करू नकोस, म्हणजेच सामान्य माणसासारखे कर्म करू नकोस, कारण की तू एक श्रेष्ठ व्यक्ती आहेस आणि येणाऱ्या पुढील काळात लोक तुझे अनुकरण करतील. जे श्रेष्ठ व्यक्तींचे आचरण असते ते सामान्य माणसांसाठी एक खूप मोठे उदाहरण बनत असते. बापूजी, आपण यावर काय म्हणणार? बेहदच्या आत्म्यांनी काय करायचे आहे? तर बापूजी म्हणतात की बघा, अर्जुन म्हणजे बेहदचे आत्मे, बेहदचे ज्ञानी आत्मे, ज्यांना बेहदच्या विश्वाचे ज्ञान आहे, बेहदच्या विश्वपरिवर्तनाचे ज्ञान आहे. मग बेहदचा आत्मा साधारण आत्म्यासारखे आचरण करेल, साधारण मनुष्य जे करतात तसेच आचरण करेल, तर त्याला बेहदचा आत्मा कसे काय म्हणता येईल? यावर अनंत भैया विचारतात, मग तो हदचा आत्मा झाला का? बापूजी म्हणतात की तसं नाही, त्यांच्याकडे बेहदचे ज्ञान आहे. ज्ञानी आत्मा आणि अज्ञानी आत्म्याच्या आचरणामध्ये काय फरक असेल? बेहदचा आत्मा अगर हदच्या ज्ञानी आत्म्यासारखेच आचरण करत असेल तर तो आत्मस्वरूपात स्थित होऊन निर्णय घेत नाही. आत्मस्वरूपात स्थित होऊन सत्य काय, चांगले काय आहे हे त्याला समजत नाही आणि आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन विकर्म विनाश करत नाही आणि साधारण मनुष्यासारखा रडत असेल, साधारण मनुष्यासारखा टाहो फोडत असेल आणि परमात्म्याला ऐकवत असतो की माझे असे होत आहे, तसे होत आहे, हे साधारण मनुष्यासारखे तो वागत आहे. परमात्म्याला सुद्धा तो शिव्या देत आहे ना. अनंत भैया म्हणतात की गीतेमध्ये म्हटले आहे ना की सामान्य मनुष्य नेहमी विषयांचे चिंतन करत असतो. बापूजी म्हणतात की साधारण मनुष्यामध्ये विषय विकार खूप वाढलेले आहेत, म्हणूनच लिहिले आहे की विषय विकार मिटाओ देवा, पाप हरो देवा. विषय विकार मिटले जातात जेव्हा आत्म्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते. आत्म्याला परमात्म्याची प्राप्ती होत असते तेव्हा विषय विकार नष्ट होऊन जातात, आत्म्यातील पाप नष्ट होते. परंतु जे विषय विकार म्हणजे त्याच्यात हे जे विषय विकाराचे चिंतन करणे आलेले आहेत त्याचे काय होणार? कामी, क्रोधी, लोभी, मोही, अहंकारी हे आपलेच आचरण करतील, पण हे ज्ञान ते जाणत आहेत. अनंत भैया पुढे म्हणतात, म्हणजे शरीर भावाला नष्ट करणे आणि आत्मभावाला जागृत करणे होय ना? यावर बापूजी म्हणतात, इथे तर बेहदचे ज्ञान आहे. आत्मस्वरूपात स्थित राहून काम करणं, कर्मयोगी जीवन जगणं, देहभानाला नष्ट करणं, मान सन्मान यांच्यापासून दूर राहणं, मान सन्मानापासून दूर राहून आत्मस्वरूपात स्थित होऊन परमप्रकाशित दिव्य देहाचा अनुभव तुम्ही जरूर केला पाहिजे आणि स्वतःचे लक्ष डोळ्यासमोर ठेवून.
त्या लक्ष्याच्या दिशेने कर्मातीत अवस्था बनवायची आहे. स्वपरिवर्तन करून विश्वपरिवर्तन करायचे आहे. हे लक्ष्य असेल तर तो साधारण आचरणापासून वाचला जाईल. अनंत भैया पुढे विचारतात, बापूजी त्यांनी पुढे असे पण म्हटलेले आहे की जी गोष्ट समाजासाठी चांगली नाही ती तुमच्यासाठी सुद्धा चांगली असू शकत नाही. तर बापूजी म्हणतात, बघा, कोणी मनुष्य विकारीयुक्त जीवन जगत आहे तर तो समस्त दुनियेसाठी चांगले कसे असेल? जसे कुणी विकारी आहे आणि विकारी संकल्प टाकत आहे की मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल उदाहरण देतो. बेहदच्या ज्ञानाच्या आधारावर कुणी विकारी इथे बसलेला आहे आणि त्याची पत्नी अमेरिकेत आहे आणि तो इथे नकारात्मक देहभान, नकारात्मक कामविकारांचे संकल्प टाकत आहे, तर त्याचे हे संकल्प अमेरिकेपर्यंत जात आहेत. खूप पॉवरफुल संकल्प टाकत आहे. खूप पॉवरफुल संकल्प टाकत असल्यामुळे त्या विकारांमध्ये शक्ती आहे ना, नकारात्मक संकल्पांमध्ये जास्त शक्ती असते. तर ते कामविकाराचे संकल्प संपूर्ण वायुमंडळ क्रॉस करत करत अमेरिकेपर्यंत तो वायू त्याला स्पर्श करेल ना. त्याने आपल्या विकारांसाठी संपूर्ण वायुमंडळ दूषित केले आहे. ती संकल्पांची स्पंदनं त्या वायुमंडळात पसरत पसरत ते ज्या ज्या व्यक्तीला स्पर्श करतील तर वायुमंडळसुद्धा त्या व्यक्तीला विकारी बनवून टाकेल. क्रोधी असेल तर त्या आगीमध्ये तो जळेल. दुसऱ्या वायुमंडळात सुद्धा ती क्रोधाची स्पंदनं पसरत जातील. लोभी मोही लोकांचे किंवा दुसऱ्या विकारांचे सुद्धा जे व्हायब्रेशन्स आहेत ते विकार तर त्या मनुष्याला स्वतःलाच जाळून टाकत असतात, जे आज साऱ्या दुनियेतील वायुमंडळाला नष्ट करून टाकतात, वायुमंडळाला दूषित करत असतात. आणि वायुमंडळ जेव्हा दूषित होत असते तर सारी सृष्टीच खराब होत असते. म्हणून वायुमंडळ दूषित होण्याचे कारण, सृष्टी दूषित होण्याचे कारण काय आहे? सत्ययुग, त्रेता, द्वापर, कलियुगामध्ये काय फरक आहे? सत्ययुगात असे व्हायब्रेशन्स नव्हते, लोकांची विचारसरणी अशी नव्हती, वायुमंडळ सकारात्मक असायचे. आज या कलियुगामध्ये नकारात्मक विकारी विचारसरणी, विकारयुक्त राहणे, खाणे पिणे, विचार करणे हे सर्व नकारात्मक वायुमंडळ करत आहे. प्रत्येक जणांचे वायुमंडळ हे नकारात्मक वायुमंडळ बनत आहे. प्रत्येकाची विचारसरणी नकारात्मक वायुमंडळ बनवत आहे. म्हणून विचार करा की तुम्ही तर स्वतःला खराब करत आहात ना, तुमचे भविष्यसुद्धा खराब होत आहे, दुनियासुद्धा खराब होत आहे. म्हणून विचार करून समजून घ्या, आत्मस्वरूपात स्थित होऊन परमशांती सोचो बोलो तर दुनियेला सुद्धा परमशांती मिळेल. तुम्हाला तर मिळेलच, पण दुनियेला सुद्धा मिळेल.
आता अनंत भैया पुढे म्हणतात की बापूजी, परमात्म्यावर विश्वास ठेवला पाहिजे, त्यांना धन्यवाद दिला पाहिजे, परमात्म्यावर प्रेम केले पाहिजे, परमात्म्याचे स्मरण करून कोणताही निर्णय घेतला पाहिजे, सर्वोच्च परमात्म्यावर नेहमीच दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवला पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. बापूजी म्हणतात की बघा, सगळ्यात आधी तर आत्मस्वरूपात स्थित झाल्याने स्वतःला जाणून घ्यावे. स्वयंला आत्मस्वरूपातून जाणून घेऊन सर्वोच्च परमात्म्याला ज्ञानाने जाणून घ्या. गीतेमध्ये काय सांगितले आहे की मी जप तप ध्यानाने प्राप्त होत नाही, तर मी केवळ ज्ञानाने प्राप्त होत असतो. मला ज्ञानी तू आत्मा विशेष प्रिय आहे, म्हणून प्रत्येक क्षणाला ज्ञानाचे चिंतन करा. आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन ज्ञानाचे चिंतन करा, तर तुमच्या आत्म्याची स्टेज खूप चांगली बनेल. आता मी भरपूर काही सांगितले आहे, जे काही सांगायचे होते ते सर्व सांगून टाकले आहे. आता यापेक्षा अधिक काय सांगू? अनंत भैया म्हणतात, बापूजी, मी हे सांगू इच्छित आहे की या दहा गोष्टी आपण decision making from Bhagavad Gita यामध्ये सांगितलेले आहेत. त्यातून आम्हाला असा बोध मिळतो की सामान्य माणसाने कशा प्रकारचे जीवन व्यतीत केले पाहिजे, काय विचार करायला पाहिजे. परंतु इथे मी माझ्या श्रोत्यांना सांगू इच्छित आहे की बापूजींनी आत्ता जे ज्ञान दिलेले आहे ते ज्ञान समस्त बेहदच्या विश्वाला परिवर्तित करण्याचे ज्ञान आहे. आत्मा ते बेहदचा आत्मा बनवण्याचे ज्ञान दिलेले आहे. यावर आमचा टाइम ट्रॅव्हल नावाचा एक व्हिडिओ आहे, तो अतिशय खास व्हिडिओ आहे आणि आपण तो जरूर बघावा. त्यात असे ज्ञान आहे की आत्म्याला परत आपल्या मूळ स्रोतामध्ये विलीन होण्याचे ज्ञान बापूजींनी दिले आहे. हे ज्ञान सर्व वेळ गती आणि स्पेसला क्रॉस करून आपल्या बेहदच्या परमधामातील परमपरम पित्याकडे जाण्याचे, म्हणजे आपल्या मूळ स्वरूपाला धारण करण्याचे, बेहदच्या परमधामामधून परमप्रकाश आणि परमतत्व धर्तीवर उतरवण्याचे ज्ञान दिलेले आहे. त्याने एक वाक्य गीतेत दिलेले आहे की तुम ज्ञान द्वारा परम तत्वों को सूर्य की भांति प्रकाशित कर दो तो तुम जीवन और मृत्यू से ऊपर चले जाओगे. ही गोष्ट श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली होती. परंतु मी इथे आमच्या बेहदच्या ज्ञानाद्वारे सर्व लोकांना हे सांगू इच्छित आहे की बापूजींनी जे म्हटले आहे ना की आत्मस्वरूप बनून परमतत्व परमप्रकाशाचे शरीर धारण करण्याचा अभ्यास करावा, त्यामुळे येणाऱ्या काळात जेव्हा वेळ बदलली जाईल तेव्हा आपल्या आत्म्याची गती परमप्रकाशाची होईल आणि आपण मृत्यूच्या आधीच परमगती प्राप्त करू शकू आणि आपण आपल्या परमपित्याकडे पोहोचू आणि आपण इथून जाण्याच्या आधी बेहद विश्वाचे परिवर्तन करू. हे आपल्या जीवनाचे लक्ष्य आहे. म्हणूनच बापूजींनी दीड हजार व्हिडिओज बनवलेले आहेत. हे सर्व व्हिडिओज ज्ञानाचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. आमचे अनस्पोकन ट्रूथ बाय बापूजी या प्लेलिस्टमध्ये एकशे पाच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जरूर बघा.
तुम्ही एक प्लेलिस्ट आहे फॉर the beginners, यामध्ये सोळा व्हिडिओज आहेत, ते जरूर पाहावेत आणि ते सगळ्यात आधी पाहावेत. हे आपले जीवन आणि विचार बदलू शकतील. म्हणून आम्हाला जे विश्वपरिवर्तन करायचे आहे, समस्त विश्वाला परमशांतीची स्पंदनं द्यायची आहेत, ती या विश्वपरिवर्तन मोहिमेत आपण आम्हाला मदत करावी. या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. बापूजी, आता तुम्ही अजून काही सांगू इच्छित आहात का? तर बापूजी म्हणतात की सर्व आत्मज्ञानी आत्म्यांनी आत्मस्वरूपात स्थित होऊन स्वपरिवर्तनामधून विश्वपरिवर्तन करावे. माझा यावर अतिशय सुंदर व्हिडिओ आहे, स्वपरिवर्तन से विश्वपरिवर्तन. यावर अनंत भैया म्हणतात की ठीक आहे बापूजी, परमशांती. बापूजी, आपले खूप खूप धन्यवाद. बापूजी सुद्धा अनंत भैयांचे अभिवादन स्वीकारून सर्व मुलांना आशीर्वाद देत आहेत. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।